नमस्कार मंडळी, मी संजय पवार आपल्या दिव्यऊर्जा ज्योतिषीय प्रबोधन ह्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. ओम नमो आदेश. नमस्कार मंडळी, मी संजय पवार. आपण पाहत आहात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. मंडळी, ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र या दोन शास्त्राचा थेट संदर्भ आणि संबंध आपल्या वर्तमान जीवनाशी सलग जोडलेला आहे, म्हणजे क्षणाक्षणाला तो जोडलेला आहे. जन्माच्या वेळेस जी जन्मकुंडलीची स्थिती असते त्यानुसार आपल्या शरीर, आत्मा, मनबुद्धी, विचार आणि समस्त इंद्रिय यांच्यावरती जन्माच्या वेळेस जी ग्रहस्थिती आपल्याला लाभते, ज्याला आपण जन्मलग्न कुंडली म्हणतो, त्या ग्रहस्थितीनुसार आपल्या संपूर्ण शरीरावरती, इंद्रियांवरती, मन, बुद्धी, विचार सर्वांवरती त्या ग्रहस्थितीनुसार जो ऊर्जेचा परिणाम घडलेला असतो त्यानुसार आपल्या शरीराची ठेवण, आपल्या मनबुद्धी विचाराची प्रगल्भता ही त्या पद्धतीने जे सेट होत असते. आणि जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं तसं ग्रहस्थिती बदलत जाते. त्या ग्रहस्थितीच्या बदलानुसार आपल्या प्रत्येक वाढणाऱ्या वयासोबत, शारीरिक होणारे बदलासोबत ते परिणाम त्या त्या वर्तमानानुसार ग्रहस्थितीच्या परिणामानुसारच त्याच्यावरती प्रभाव दर्शवत असतं, ती ग्रहस्थिती दर्शवत असते. आता हे सांगायचं कारण असं, म्हणजे बहुतांशी आपण जन्मलग्न कुंडली पाहायला गेलो किंवा कुंडली पाहायला गेलो तर सरसकट अति ठोकळ पद्धतीने जन्मलग्न कुंडलीतली ग्रहस्थिती पाहिली जाते. मग आपण आपली कुंडली वयाच्या 20व्या वर्षी जरी बघायला गेलो तरीसुद्धा बहुतेक जण जन्मलग्न कुंडलीच्या ग्रहस्थितीवरती भाष्य करतात, जे की अपूर्ण आणि अर्धसत्य ठरतं. का असं का म्हणतोय? कारण मंडळी एक लक्षात घ्या, जन्मलग्न कुंडलीतली जी स्थिती आहे ही त्या जन्मवेळेची ग्रहस्थिती आहे. आणि हे तर सर्वश्रुत आहे की ग्रहस्थिती कधीही कायम राहत नाही, ग्रहस्थिती ही बदलत राहते. मग वयाच्या 21व्या वर्षी ज्यावेळेस आपण कुंडली बघायला जातो त्यावेळेसच्या परिणामावर देखील आपण संपूर्णतः जन्मलग्न कुंडलीच्या ग्रहस्थितीवरती अवलंबून राहून कसं चालेल? येते मुद्दा लक्षात? जन्मलग्न कुंडलीच्या माध्यमातून, जन्म नक्षत्राच्या माध्यमातून आणि ज्या महादशा, अंतर्दशा, प्रत्यंतरदशा ज्याला विदशा देखील म्हणतात, त्यांच्या त्या त्या वर्तमान स्थितीनुसार आपल्याला त्या कुंडलीवरती भाष्य करायचं असतं. भाष्य करायचं म्हटलं ना, फक्त अंदाज व्यक्त करायचे असतात. आणि ते देखील त्या जातकाने म्हणजे कुंडली मालकाने जो प्रश्न विचारलेला आहे, जी समस्या आपल्यासमोर मांडलेली आहे, ज्या समस्येसाठी, ज्या प्रश्नासाठी त्याला कुंडली पाहायची आहे आणि ज्योतिषशास्त्रीय उत्तरांची अपेक्षा आहे, म्हणजे काही अंदाज, त्याला अंदाज घ्यायचा आहे की आत्ता माझी स्थिती कशी आहे. हे अंदाज बांधताना देखील सर्वस्वी आपण जन्मलग्न कुंडलीवर अवलंबून राहून चालेल का? नाही ना. गंमत अशी आहे, जन्मलग्न कुंडली हा एक ढाचा आहे, म्हणजे एक मूळ स्वरूप आहे. त्या मूळ स्वरूपाचं सूक्ष्म स्वरूप म्हणजेच त्याच जन्मलग्न कुंडलीची जी नवमांश कुंडली तयार होते ती होते. जन्मलग्न कुंडलीवरनं आपल्याला वास्तविक फक्त त्या कुंडलीला लाभलेल्या ग्रहस्थिती कशी पाहायला लक्षात येईल, तर कुंडलीमधली जी 12 स्थानं आहेत त्या प्रत्येक स्थानाला काही विषय आहेत.
त्या विषयानुसार विचारलेला प्रश्न कोणत्या विषयाशी निगडीत आहे हे लक्षात घेऊन, म्हणजेच विचारलेला प्रश्न कुठल्या स्थानाशी निगडीत आहे, म्हणजेच त्या स्थानातील जी राशी आलेली आहे, अर्थात जन्माच्या वेळी ती राशीच त्या स्थानातील विषयांवरती प्रभावी ठरत असते आयुष्यभर. राशी म्हणजे राशी स्वामी ग्रह, त्या ग्रहाची त्या विषयानुसार जी बांधिलकी असते तीच बांधिलकी आपण त्या स्थानातील त्या विषयाच्या संदर्भातूनच आयुष्यभर पडताळून पाहायची असते. त्या स्थानातील जो भावेश आहे, ज्या राशीस्वामी आहे, त्याची स्थिती प्रत्येक समस्येच्या वेळेस आपल्याला पडताळून पाहायची असते त्या त्या वर्तमानातील त्या भावेशाच्या स्थितीनुसार. इथपर्यंत लक्षात आलं? त्याचसोबत आता महत्त्वाचा भाग काय येतो, तर तो भावेश त्या कुंडलीला शुभ ठरतोय की अशुभ ठरतोय, आणि ही शुभ अशुभता थेट स्पष्ट तुमची जन्म नक्षत्र सांगत असते. जन्म नक्षत्र म्हणजेच ताराचक्र. प्रत्येक जन्म नक्षत्राची जी जन्मकुंडली आहे, प्रत्येक त्या कुंडलीचं जे जन्मनक्षत्र आहे ते जन्मनक्षत्र तुम्हाला त्या कुंडलीतील प्रत्येक ग्रहाची शुभ अशुभता सांगते, किमान 9 ग्रहांची तरी. आपण जे म्हणतो ना की रवी, चंद्र, बुध, गुरु, शुक्र हे शुभ ग्रह, मंगळ, राहू, केतू, शनी हे अशुभ ग्रह. हे पूर्णतः असत्य आहे. कोणताच ग्रह सर्वव्यापी, सर्वांना सरसकट, सर्व सदा सर्व काळ शुभ देखील नसतो आणि अशुभ देखील नसतो. प्रत्येक जन्म कुंडलीची जी जन्म नक्षत्र ठरते, जे जन्म नक्षत्र ठरतं त्या जन्म नक्षत्राने तुम्हाला तुमच्या कुंडलीतील शुभ अशुभ ठरणारे ग्रह आणि त्यांची नक्षत्र ही आखून दिलेली आहेत जन्माला आल्यापासून.
सरसकट गुरु शुभ आहे, शुक्र शुभ आहे, मग गुरु उच्चीचा आहे, मग शुक्र उच्चीचा आहे, मग त्याला तशीच फळं मिळाली पाहिजेत, हे अर्धसत्य आहे. मूळ स्थिती, मूळ कुठलाही ग्रह ना शुभ ठरतो ना अशुभ ठरतो, त्याची त्या त्या वेळेसची जी अवस्था आहे. आता अवस्था म्हणजे काय, इथे एक ज्योतिषीय मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. तो असा आहे की ग्रहांना स्वतःचं फलित नाही, फलित आहे ते नक्षत्रांच्या माध्यमातून. फक्त नक्षत्रांना फलित आहे, कारण नक्षत्र स्थिर आहेत. ग्रहमंडल हे नक्षत्राच्या सानिध्यातून गोचर करतं, म्हणजे भ्रमण करतं. नक्षत्र तिथे स्थिर आहेत, ग्रहमंडल जे आहे ते भ्रमणावस्थेमध्ये आहे. मग त्यांना स्थिर फलित कसे असतील, त्यांना कारकत्व आहेत, ग्रहांना कारकत्व आहेत, तत्व स्वभाव गुणधर्म आहेत. त्याचसोबत नक्षत्रांना देखील स्वतःचा स्वभाव आहे, स्वतःचे गुणधर्म तत्व आहेत. फलिताचा विचार करताना फक्त ग्रहांच्या बोकांडी बसून फलित समोर घेता येत नाहीत. ग्रहांचे कारकत्व लक्षात घेऊन त्या त्या ग्रहाची गोचर ज्या नक्षत्रातून चाललेली आहे त्या नक्षत्राच्या सानिध्यातून चाललेली आहे, त्याचा आधार घेऊन त्या नक्षत्रानुसार त्या ग्रहाच्या कारकत्वावरती फलित स्वरूप काय प्राप्त झाले हे लक्षात घ्यायचं असतं. हे लक्षात घेताना पुन्हा त्या ग्रहाचा गोचर कालावधी लक्षात घ्यायचा असतो, कारण ग्रह भ्रमण अवस्थेत असल्यानंतर त्याच्या त्याच्या वेगानुसार, एका त्यांच्या मर्यादित वेगानुसार ते ग्रह नक्षत्रातून गोचर करत असतात, भ्रमण करत असतात. नक्षत्रातून भ्रमण करताना ते त्या नक्षत्रांच्या प्रत्येक वेगवेगळ्या चरणातून, म्हणजे प्रत्येक नक्षत्राला जी चार चरणं आहेत त्या चार चरणांमधून ते गोचर करत असतात. पुन्हा इथे महत्त्वाचं म्हणजे ज्या चरणातून जात असतात त्या चरणाला देखील एक चरणस्वामी आहे, चरणस्वामी ग्रह आहे, त्याचा देखील परिणाम त्या फलितावरती जाणवत असतो. आणि हे सगळं आपल्याला पडताळून पाहायचं असतं, अंदाज घ्यायचा असतो त्याच्या फलितातून, म्हणजे ह्यांच्या माध्यमातून फलिताचा अंदाज घ्यायचा असतो, ते त्या त्या वर्तमानानुसार. जन्मलग्न कुंडलीमध्ये मंगळ व्ययात आहे म्हणून आयुष्यभर त्याला मंगळ दोष मंगळ दोष म्हणून त्या जातकाच्या डोक्यावर मिऱ्या नाही वाटायच्या.
मंगळाची गती लक्षात घेतलीत तर लक्षात येईल मंगळ दोष म्हणजे काय आहे. मंगळाची गोचर गती किती आहे? साधारण 6 दिवसाला तो एक चरण भोगतो, म्हणजे सर्वसाधारण स्थितीमध्ये तो वक्री असेल, स्तंभी असेल ती गोष्ट वेगळी, पण नॉर्मली सर्वसाधारण स्थितीमध्ये मंगळाची गती काय आहे तर 6 दिवसाला नक्षत्राचं एक चरण भोगतो. म्हणजे साधारण एका राशीमध्ये तो मंगळ नॉर्मल म्हणजे सर्वसाधारण अवस्थेमध्ये गोचर करताना 54 दिवस असतो. लक्षात येते? मंगळ दोष हा डोक्यावर कसा मारला जातो, थोपला जातो लक्षात येईल तुमच्या. जन्माच्या वेळेस तो मंगळ व्ययात असेल तर जन्म झाल्यानंतर पुढच्या 54 दिवसाने तो पुढच्या राशीत निघून गेला की नाही? मंगळ दोषाची कारणं काय शोधायची असतात? मंगळ दोष कसा कन्सिडर करायचा असतो, कसा गृहीत धरायचा असतो? तर जर त्या जन्म नक्षत्राला मंगळ ग्रह आणि त्याची नक्षत्र जर अशुभ ठरत असतील, मंगळ ग्रह आणि त्याची नक्षत्र त्या कुंडलीच्या जन्म नक्षत्रास जर अशुभ ठरत असतील, जन्म नक्षत्रास म्हणजे ताराचक्राप्रमाणे, जन्म नक्षत्र गोचरीप्रमाणे तो मंगळ जर त्या जन्म नक्षत्राला अशुभ ठरत असेल तर ती अशुभता प्रत्येक वर्तमानामध्ये त्या मंगळाच्या स्थितीवर अवलंबून असते. म्हणजे तो मंगळ प्रत्येक वर्तमानामध्ये म्हणजे ज्या वेळी ज्या कालावधीमध्ये तुम्ही प्रश्न उपस्थित केलेला आहे त्या प्रश्नाच्या वेळेस त्या वर्तमान स्थितीमध्ये मंगळाची अवस्था काय आहे, कुठल्या राशीतून चाललाय, कुठल्या नक्षत्रासोबत आहे, कुठल्या चरणातून चाललाय आणि किती कालावधीसाठी तो त्या अवस्थेमध्ये असणार आहे, हे पाहून अंदाज व्यक्त करायचा. आणि त्याच्यामध्ये जर का मंगळ जास्तीत जास्त दोषयुक्त ठरत असेल, दोषयुक्त म्हणजे कसं, त्या जन्मनक्षत्रानुसार जर तो अशुभ ठरणाऱ्या नक्षत्रासोबत, अशुभ ठरणाऱ्या नक्षत्र चरणस्वामीसोबत, अशुभ ठरणाऱ्या राशीस्वामीसोबत असेल तरच त्याची अशुभता त्या पटीमध्ये आपल्याला गृहीत धरता येते.
सरसकट मंगळदोष मंगळदोष म्हणून त्याचा बाऊ करायचा नसतो आणि हो करू नये, करूही नये आणि ह्या मानूही नये. जसा मंगळदोष आहे तसं चांडाळ दोष आहे, हे सगळ्या गोष्टी आहेत. जन्माच्या वेळेस मंगळ व्ययात होता याचा संदर्भ कसा घ्यायचा असतो तर विषयानुसार. जर त्याने शिक्षणाचा प्रश्न विचारला असेल शिक्षण संदर्भातून, जातकाने जर शिक्षण संदर्भातून प्रश्न विचारला असेल तर तुम्ही मंगळदोषावरती बोट ठेवणार का? अहो, त्याच्या कुंडलीचं जन्मलग्न कुठलं आहे ते पहा. शिक्षण हा विषय कुठल्या स्थानामध्ये येतो? पंचम स्थानामध्ये येतो की नाही? मग पंचम स्थानाचा राशीस्वामी कोण आहे? लग्नानुसार पंचमामध्ये कुठली रास येते? 12 लग्न आहेत की नाही? मग त्या 12 लग्नानुसार त्या कुंडलीच्या पंचम स्थानामध्ये कुठली रास आली आहे? मग शिक्षणाच्या प्रश्नासंदर्भातून पंचम स्थानातील जो भावेश आहे, पंचम स्थानातील जो राशीस्वामी आहे त्याची स्थिती आपल्याला पाहायला नको का त्या वर्तमानामध्ये किंवा त्या म्हणजे शैक्षणिक कालावधीमध्ये, बरोबर की नाही? पुन्हा शिक्षणामध्ये शुभाशुभता कशी आहे हे दर्शवणारं पण काय आहे तर तोच पंचमेश राशीस्वामी हा त्या कुंडलीच्या जन्म नक्षत्रात शुभ ठरतो की अशुभ ठरतो? जरी शुभ ठरत असला तरी त्याची आत्ताची स्थिती काय आहे? तो जर शुभ जरी ठरत असला तरी त्याची वर्तमान स्थिती म्हणजे ज्या वेळेस ज्या कालावधीमध्ये प्रश्न उपस्थित केला आहे त्या कालावधीमध्ये जर त्याची अवस्था अशुभता धारण करून असेल, अशुभता म्हणजे काय तर त्याच्या जन्म नक्षत्रानुसार तो जर अशुभ ठरणाऱ्या म्हणजे विपत प्रत्यर किंवा वध ठरणाऱ्या नक्षत्रातून गोचर करत असेल किंवा ज्या नक्षत्रातून चाललाय त्याच नक्षत्राचं जे चरण आहे त्या चरण स्वामी जरी विपत प्रत्यर किंवा वध नक्षत्राचा कारक असेल किंवा ज्या राशीतून चाललेला आहे त्यावर तो राशीस्वामी देखील विपत प्रत्यर किंवा वध राशीचा मालक असेल तर तर आणि तरच ती अशुभता त्याला त्या कालावधीपुरती लाभते, कायमस्वरूपी नाही.
हा सगळा गोंधळ घालून ठेवलेला आहे. व्ययामध्ये, लग्नामध्ये, चतुर्थात, सप्तमात आणि अष्टमात मंगळ दिसला की लगेच मंगळ दोष आहे. मग त्यात थोडीशी अजून एक सूट दिलेली आहे, सौम्य मंगळ आहे. अरे ती मंगळाची सौम्यता, मंगळाची तीव्रता ही कुठल्या कालावधीपुरती आहे? त्याच्या 54 दिवसापुरतीच ना. 54 दिवसानंतर त्याची ती सौम्यता किंवा तीव्रता ही बदलणारी आहे. ज्योतिषशास्त्र किंवा वास्तुशास्त्र ही शास्त्र वर्तमानात वर्तमानानुसार जगण्याचं मार्गदर्शन करण्यासाठी दिलेली आहे. कायमस्वरूपी त्याच्यामध्ये काहीही घटित होत नाही किंवा स्थिर राहत नाही. मुद्दा काय मांडायचा आहे, का आशय काय विषयाचा लक्षात आला? तर ह्या पद्धतीने विचार करा, घाबरून जाऊ नका. एखाद्या महाभागाने सांगितलं की मंगळ दोष आहे, अमुक करावं लागेल, तमुक करावं लागेल, काही काळजी करू नका. तो मंगळ दोष जन्माच्या वेळेस त्यांनी धरून ठेवलेला आहे. त्याचा अर्थ असं नाही की आयुष्यभर त्या मंगळाला तिथेच दोषामध्ये बांधून ठेवायचं आणि आयुष्यभर पिडत राहायचं त्या जातकाला. चुकीचं आहे सर्वथा. तर शाने वाहा आणि इतरांनाही शानं करून सोडा. हा विषय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मंडळी आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी त्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात अगोदर येतं. हा विषय इथेच थांबूया. विषय आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये येऊया नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत ओम नमो आदेश. शुभम भवतु.